आणि पुढची बातमी, कर्नाटकातील सिद्धगंगा मठाचे प्रमुख स्वामी शिवकुमारा यांचं वयाच्या एकशे अकराव्या वर्षी निधन झालं. शिवकुमारा स्वामी हे लिंगायत समाजाचे गुरु होते. कर्नाटकातील राजकारणात शिवकुमारा स्वामी यांचा मोठा दबदबा होता. पंतप्रधान मोदी, अमित शहा यांनीही त्यांची वेळोवेळी भेट घेतली होती. कर्नाटकच्या तीस जिल्ह्यात एकूण त्यांचे चारशेच्या वर मठ आहेत. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील लिंगायत समाज त्यांना गुरु मानतो. सिद्धगंगा या सर्वात जुन्या मठाचे ते प्रमुख म्हणून त्यांची ओळख. सिद्धगंगा मठाचे कर्नाटकमध्ये सव्वाशे पेक्षा जास्त शैक्षणिक संस्था. सिद्धगंगा मठाकडनं नऊ हजार विद्यार्थ्यांना अन्न, शिक्षण इत्यादी मोफत. चालते बोलते देव म्हणून देखील शिवकुमारा स्वामींची ओळख. सिद्धगंगा मठात सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रवेश. सर्वोच्च अशा कर्नाटक रत्नाने गौरवलेलं आतापर्यंत त्यांना होतं. शिवकुमारा स्वामीजींचा जन्म एक एप्रिल एकोणीसशे आठ सालचा. कर्नाटकातले लिंगायत समाजाचे सर्वोच्च मठाधिपती. सिद्धगंगा या सर्वात जुन्या मठाचे ते प्रमुख.